iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
वसई विधानसभा क्षेत्रातील प्रगती कार्य अहवाल 2024-25 मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशित. वसई विधानसभा मतदारसंघाच्या आमदार म्हणून शपथ घेतल्याच्या दिनांकापासून आज एक वर्ष पूर्ण होत असताना मागील वर्षभरात मी वसई मतदारसंघाच्या विकासासाठी, प्रगतीसाठी केलेल्या कामांची माहिती देणारा कार्य अहवाल 2024-25 आज सोमवार दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी प्रकाशित करण्यात आला. हा कार्य अहवाल महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या शुभहस्ते नागपूर येथे प्रकाशित करण्यात आला. तसेच महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष माननीय नामदार श्री राहुल नार्वेकरजी यांच्याकडे अहवाल सादर करण्यात आला. या कार्य अहवालामध्ये पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण, महिला व बालकल्याण, सार्वजनिक सेवा, सुरक्षा तसेच नागरिकांशी सततचा संवाद या क्षेत्रांतील महत्त्वपूर्ण उपक्रमांचा समावेश आहे. गेल्या एका वर्षात केलेल्या कामांची पारदर्शक नोंद या अहवालातून सादर करण्यात आली आहे. याप्रसंगी आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी वसईतील नागरिकांचे तसेच सर्व शासकीय यंत्रणांचे मनःपूर्वक आभार मानले. वसईच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक, उत्तरदायी आणि परिणामकारक काम करण्याची माझी बांधिलकी कायम राहील, असे त्यांनी सांगितले. वसईच्या सर्वसमावेशक प्रगतीचा हा अहवाल एक महत्त्वाचा टप्पा ठरतो. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.